श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा तर मार्गशीर्ष महिना चालू आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचे असे उपाय, सेवा आपण या महिन्यात करू शकतो. तर आज आपण असंच एक उपाय किंवा सेवा पाहणार आहोत. हळदीचे रोप घरात लावल्याने किंवा अंगणात लावल्याने तुमच्या घरात नक्की काय काय बदल होतील हे आपण सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे प्रत्येक आणि प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा तर हळदीचे रोप आपल्या घरात लावल्याने आपल्या आयुष्यावर त्याचा नक्की काय परिणाम होतो, आपल्या घरात नक्की काय घडते, कोणते बदल घडून येतात हे तुम्हाला माहीत नसेल तर आज तुम्हाला या व्हिडिओतून ही माहिती संपूर्ण भेटणार आहे. स्वयंपाकघरात हळदीचा वापर सर्रास केला जातो. हळदीमुळे भाजीचा रंग तर बदलतोच, पण ती खाल्ल्यामुळे अनेक आजारांपासूनही आपला बचाव होतो. पण स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की घरात हळदीचे रोप लावणं खूप शुभ समजलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे, तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचे रोप लावणे लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातं देखील घट्ट व्हायला मदत होते. परंतु हळदीच्या रोपापासून शुभ लाभ मिळवण्यासाठी त्याची योग्य काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार हळदीचे रोप हे नेहमीच दक्षिण आणि पूर्व यांच्या मध्यभागी अर्थात आग्नेय कोपऱ्यात लावावे. या दिशेला हळद लावल्यास त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर सर्व दोषांतूनही किंवा वास्तुदोषांतूनही मुक्तता होते. जर तुम्हाला घरात सुख, शांती, समाधान हवे असेल तर पश्चिम, उत्तर दिशेला हळदीचे रोप लावा. तसेच हळदीचे रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं सुद्धा खूप शुभ समजलं जातं. या दिशेला रोप लावल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते.
हळद अत्यंत पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये हळदीला प्रथम मान दिला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरात हळदीचे पावित्र्य, मांगल्य पसरावे म्हणून वास्तुशास्त्राने हळदीचे रोप लावावे असे सांगितले आहे. त्यामुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुबळ मिळते, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि त्याबरोबरच घरातील सकारात्मक ऊर्जा देखील वाढते. याशिवाय घरातील तिजोरी किंवा इतर कोणत्याही कपाटात हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होते. असं म्हटलं जातं की घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण मग हे हळदीचे रोप घरात लावायचं कसं? ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समुद्र सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे 2 इंच ठेवा आणि कळ्या वरच्या बाजूस ठेवून वर माती टाका. भांड्यात पुरेसं पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचे रोप वर वाढेल आणि मुळाशी हळकुंड आकार घेऊ लागेल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हळदीचं रोप लावल्याने आपल्या आयुष्यात इतका परिणाम कसा होऊ शकतो? तर त्याचे उत्तर असे आहे की वास्तुशास्त्रानुसार अशा काही झाडांची माहिती सांगितली गेली आहे ज्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर, आपल्या वास्तूवरती, आपल्या धंद्यापाण्यावरती, नोकरीवरती निश्चित परिणाम होतो. खरं तर प्रत्येक जिवंत प्राणी हा निसर्गाचाच एक भाग किंवा हिस्सा आहे आणि निसर्गातच त्याच्या सगळ्या समस्यांची उत्तरे आहेत. पण आपण निसर्गापासून लांब गेल्यामुळे अनेक समस्यांनी आपण वेढलो गेलो आहोत आणि म्हणूनच आपल्या प्रश्नांची उत्तरे सोडवण्यासाठी जर आपण निसर्गाची मदत घेतली तर त्यात काय चुकीचं आहे? स्वामी भक्तांनो, हळदीचे रोप जसं वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचे ठरते, तशीच हळद औषधी आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून तर आपण स्वयंपाकघरात हळदीशिवाय कुठलंच काम करत नाही. हळद रक्तशुद्ध करते, त्वचेचे रोग दूर करते, त्वचा उजळवते, जखमा आतून बऱ्या करते. तर सगळ्यांना माहिती आहे. पण हळदीचे चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्याने हृदयविकार, मधुमेह किंवा कर्करोग, मेंदूचे आजार होण्यापासून सुद्धा प्रतिबंध होतो. पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. हळदीला चमत्कारिक द्रव्याच्या रूपात मान्यता मिळालेली आहे. स्वामी भक्तांनो, हळदीचे जसे आयुर्वेदिक फायदे आहेत, आरोग्याच्या दृष्टीने फायदे आहेत, तसेच ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात सुद्धा हळदीला महत्त्व आहे.
जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी असं सांगितलं गेलेलं आहे. ज्योतिषशास्त्रातील हा उपाय आहे, कारण हळद गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणं गरजेचं आहे, म्हणून हा उपाय सांगितला जातो. जुन्याच हळद ही नकारात्मक शक्तीसुद्धा दूर ठेवते. घरात मुख्य द्वारामध्ये हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटं टाळली जातात असंही म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रोज हळदीचे पाणी शिंपडल्यास वास्तुदोषही दूर होतो, ग्रहदोषही दूर होतात. अनेक जण गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपनसुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा घरात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते असंही म्हटलं जातं. जर तुम्ही भगवान विष्णूंची साधना किंवा आराधना करत असाल तर त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही भगवान विष्णू या मंत्राचा जप जो आहे तो हळदीच्या माळीवरती करू शकता. हळदीची माळ मिळते, त्या माळेवरती भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप केल्यास सकारात्मक ऊर्जा आपणास मिळते. गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी ब्राह्मणाला चणा डाळ, हळद, पिवळे कापड, बेसनाचे लाडू दान करा. याशिवाय गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये हळदीचे पाणी शिंपडल्याने किंवा हळद शिंपडल्याने तुमचे अर्धवट कामे पूर्ण होतात. आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळद आणि अक्षदा हातात घेऊन भगवान विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे काम प्रामाणिक अंतःकरणाने आणि तुमच्या चांगल्या मनाने केल्यास तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळेल आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. गुरुवारी तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल तर प्रथम गणेशजींना हळदीचा टिळा लावा आणि नंतर हळदीने कपाळावर टिळा लावून बाहेर पडा. असे केल्याने तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि शुभ परिणाम तुम्हाला पाहावयास मिळतात. गुरुवारी हळदीच्या 5 पूर्ण गाठी घ्या आणि लाल कपड्यात बांधून त्याची पोटली तयार करा आणि तुमच्या पैशाच्या जागी ठेवा. तुमच्या घरातील आर्थिक कमतरता, चणचण हळूहळू दूर होऊ लागेल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी पुरून टाका आणि नंतर दुसऱ्या हळदीची पोटली तयार करा. तुमच्या लक्षात आलंच असेल की हळद जशी गुणकारी आहे तसेच हळदीचा वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, आरोग्यशास्त्रामध्ये सगळ्याच बाजूने खूप महत्त्वपूर्ण असा उपयोग होतो. हळद ही खूप गुणकारी आहे. तरीसुद्धा तुम्हाला शक्य असेल तर त्यांनी हे उपाय निश्चित करावे, कारण हळद ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, हळदीचे उपाय केल्याने जीवनातील निगेटिव्हिटी दूर होते. त्याचप्रमाणे प्रत्येक कार्यात आपल्याला माहिती आहे, लग्न असो किंवा कोणतेही शुभकार्य असो, प्रत्येक गोष्टीची सुरुवात करताना आपण प्रथम हळदीचा वापर करत असतो. अगदी ज्यावेळेस विवाह संपन्न होतो, विवाह होताना सुद्धा नवरा नवरीला प्रथम हळद लागली जाते आणि त्यानंतरच पुढील विधी केले जातात. उंबरठा लेपन केल्यामुळे काय होतं तर घरात जी काही घराला लागलेले दोष आहेत किंवा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या मागे जे काही दोष असतील, ज्या काही बाधा असतील, ज्या काही पीडा असतील, त्या उंबऱ्याच्या बाहेरच राहतील. मुख्य दरवाजातून त्या आपल्या घरात प्रवेशही करणार नाही. म्हणून आठवड्यातून किमान एकदा किंवा महिन्यातून 15 दिवसातून एकदा तरी किमान उंबरठा लेपन करणं तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावरती हळदीची घट्ट पेस्ट करून जर स्वस्तिक काढले आणि स्वस्तिकामध्ये 4 टिपके दिले, खालून वर अशा दोन्ही बाजूने 2-2 रेषा काढल्या, तरीही तुमच्या मुख्य दरवाजावरती कोणतीही वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट विचार घेऊन येणारी व्यक्ती तुमचं काहीही बिघडू शकणार नाही. तुमच्या घरातील सर्व अडचणी हळूहळू दूर होण्यास यामुळे मदत होईल. तुमच्या घरात सुख, शांती, समाधानाचे वातावरण नांदेल. तुमच्या घरात नेहमीच लक्ष्मी माता प्रवेश करेल. अन्नपूर्णा माता तुमच्यावरती नेहमीच प्रसन्न राहील. आणि स्वामी नेहमीच म्हणते की उपाय करायचे आहेत, उपाय यासाठी करायचे आहेत की आपण जे काही कर्म करत आहोत, जे काही कार्य करत आहोत त्याला स्पीड भेटावे, आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर व्हावेत, यासाठी आपल्याला सेवा उपाय करायचे आहे. मी असं कोणत्याच व्हिडिओ सांगितलं नाही की सेवा आणि उपाय करत आहात तर तुम्ही कामधंदा करायची गरज नाही. तर तुम्ही कामधंद्याचं स्पीड हे 100 नाही तर 1000 पटीने वाढवलं पाहिजे आणि त्याबरोबरच तुमची जी काही सेवा, जी काही नामस्मरण चालू आहे तेही केलं पाहिजे. जर आपण सेवा केली तरच आपल्याला मेवा भेटणार आहे, सेवा नाही केली तर काहीच नाही भेटणार, असं स्वामी नेहमी म्हणते. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हीही होता होईल तितके उपाय करत चला. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये सांगत चला. अजून ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.